तुम्हालाही विकसित भारत संपर्क या whatsapp हँडलवरून मेसेज आलाय का? या मेसेजसोबतच पंतप्रधान narendra modi यांच्याकडून एक पत्र मिळालंय का? नेमकं हे प्रकरण काय आहे, याच विषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. केंद्रीय निवडणूक आयोगाने 16 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा केली. त्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागू झाली. तरीही मोदींचा संदेश वितरित होत असल्याने आचारसंहितेचा भंग झाल्याच्या अनेक तक्रारी आयोगाकडे करण्यात आल्यात. या पत्रात सांगितल्याप्रमाणे मोदी सरकारने 10 वर्षातील घेतलेले निर्णय, योजना यासंबंधीची माहिती देण्यात आली आहे. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या whatsapp संदेशावर कारवाईचा बडगा उगारलाय. विकसित भारत संपर्क या whatsapp हँडलवरून मोदींचे पत्र पाठवणे बंद करा असे स्पष्ट आदेश आयोगाने केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स अँड माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला दिले आहेत. अशा रीतीने पंतप्रधानांनी लोकांना whatsappवर थेट संदेश पाठवणे आचारसंहितेचा भंग असल्याचा मुद्दा उपस्थित करून तृणमूल congress चे खासदार साकेत गोखले यांनी आक्षेप घेतला होता. मोदींच्या या आचारसंहितेच्या भंगाची केंद्रीय निवडणूक आयोगाने दखल घेण्याची मागणीही यावेळी त्यांनी केली. तर लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याआधी म्हणजेच 15 मार्च रोजी हा संदेश पाठवला गेला होता. पण तांत्रिक कारणांमुळे तसेच नेटवर्कच्या समस्येमुळे हा संदेश उशिरा पोहोचला अशी केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र या प्रकरणी लेखी अहवाल सादर करण्याचे निर्देशही आयोगाने मंत्रालयाला दिलेत. या संदेशाचे वितरण होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देशही देण्यात आलेत. देशात सध्या निवडणुकीचं वारं वाहू लागले. त्या पार्श्वभूमीवर पक्षासोबतच केंद्रीय यंत्रणाही कामाला लागल्यात. निवडणूक आयोगही त्याला अपवाद नाही. त्यामुळे आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.